नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण अंडे विक्रीपेक्षा पिल्ले विक्री करण्याचा जर पर्याय निवडला तर फक्त एकवीस दिवसांमध्ये आपला निव्वळ नफा हा चौपट वाढणार आहे. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कुक्कुटपालनामध्ये जर आपण अंडे विक्रीपेक्षा पिल्ले विक्री करण्याचा पर्याय निवडला तर फक्त एकवीस दिवसांमध्ये आपला निव्वळ नफा हा चौपट होणार आहे. यासाठी काय करायचंय, कोणत्या पद्धतीनं करायचंय आणि अशी कोणती संकल्पना आहे की ज्यामुळे आपला निव्वळ नफा हा डायरेक्ट चौपट वाढणार आहे, या प्रश्नांची अधिक माहिती व सखोल उत्तरे जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं आपलं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण अंडे विक्रीपेक्षा पिल्ले विक्रीचा पर्याय निवडला तर फक्त एकवीस दिवसांमध्ये आपल्याला विश्वास बसणार नाही की आपला निव्वळ नफा हा दुप्पट नाही, तिप्पट नाही, तर चौपट या ठिकाणी वाढणार आहे. मग अशी कोणती संकल्पना आहे की ज्या संकल्पनेचा वापर करून फक्त एकवीस दिवसांमध्ये आपण आपला निव्वळ नफा चौपट वाढवू शकतो? या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर घ्यायचे. आणि जर खरंच मित्रांनो आपल्याला गावरान कुकुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्यासाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं ढोर मेहनतीपेक्षा या ठिकाणी डोक्याची मेहनत करून आपण कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त निव्वळ नफा मिळवू शकता याबद्दल सखोल आणि अचूक माहिती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, मी या माहितीची सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता आपल्याला रायझिंग स्टार परभणी मार्फत मदत होणार आहे. माझा चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव, जो बेरोजगार तरुण असू द्या, तरुणी असू द्यात, जो वयस्कर व्यक्ती असेल तरी हरकत नाही, तो दिव्यांग असेल, विकलांग असेल हरकत नाही, मी, आमची टीम आणि गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय या ठिकाणी त्यांना लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणार आहोत. मग आपल्या समोरील सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की सर, आम्हाला गावरान कुकुटपालन करायचे, करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त देखील करायचा आहे, पण आम्हाला याचा अनुभव नाही, आम्हाला सखोल ज्ञान नाही, म्हणून भीती वाटते सर की कधी कोंबड्या आजारी पडल्या तर काय करावं, कधी आपल्याला खाद्याचा खर्च कमी करता नाही आला तर काय करावं, सोबतच पिल्ल जास्तीत जास्त कशी काढावीत आणि तयार झालेली जी गावरान कोंबडी आहे, गावरान कोंबडा आहे, यांची मार्केटिंग आमच्याच्यानं होत नाही. मग या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन आम्ही कुठून घ्यावं? तर या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन आहे मित्रांनो रायझिंग स्टार परभणी प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. होय मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करतो. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रोडक्शन टू मार्केटिंग पूर्ण सपोर्ट केला जातो. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी सखोल माहिती दिली जाते.
व या माहितीचा अवलंब करून आपला खाद्य खर्च कमी करून दिला जातो. त्याचबरोबर कोंबडी कोंबडा पिल्ले आजारी पडूच नये म्हणून कधी कोणतं आणि कशा पद्धतीनं लसीकरण केलं पाहिजे याची माहिती दिली जाते. एवढं करून सुद्धा कधी कोंबडी कोंबडा पिल्ला आजारी पडली तर तो आजार तात्काळ ओळखून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचा उपचार करायचा याबद्दल पूर्ण तुम्हाला माहिती दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, आता शेड कसा बनवावा, शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यावी, कमीत कमी दरामध्ये शेड कसा तयार करावा ही माहिती आपणास दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरीचा म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं, त्याचबरोबर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठं आणि कशी करायची की ज्यामुळं आपला निव्वळ नफा जास्तीत जास्त वाढेल याबद्दल सखोल विश्लेषण या ठिकाणी केलं जात असते. म्हणजे मित्रांनो, तुमच्या मनात आम्ही एकही शंका सोडत नाहीत की ज्यामुळे तुम्हाला अडचण होईल, म्हणून आम्ही या ठिकाणी जे काम करत आहोत मित्रांनो हे फुल प्रूफ आहे. याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मित्रांनो या ठिकाणी माझं लेक्चर असते, ज्यात पहिल्यांदा आपण लेक्चर घेतो एका विषयाबद्दल. त्यानंतर मित्रांनो पुढच्या आठवडाभर हवामान कसं राहणार, यात कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याचं वेदर बुलेटिन. त्यानंतर मित्रांनो आपल्या मनात आठवडाभरात तयार झालेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मी देत असतो, ज्यामुळे एकही शंका शिल्लक राहत नाही. आता तुमच्या मनात सामान्यतः प्रश्न येत असेल की सर तुम्ही आठवड्यात एकदा येता, मग इतर दिवशी अडचण आली तर याचंही सोल्युशन आहे. इतर दिवशी अडचण आली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करून लखन सरांना प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकता. म्हणजे आता तुमच्याकडे कारण शिल्लक नाही की आम्हाला सांगणारा कुणी नाही, तुमच्याकडे कारण शिल्लक नाही की आम्हाला मार्ग दाखवणारा कुणी नाही. मित्रांनो, आपला मार्गदर्शक तयार आहे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी. काय तुम्हाला गावरान कुकुटपालन करायचे, काय या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? जर होय असेल मित्रांनो तर आजच्या आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करावा एवढीच आपणास या ठिकाणी मित्रांनो कळकळीची विनंती. आता बरेच जण म्हणतील सर तुम्ही आम्हाला सांगितलं की कशा पद्धतीनं ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम असते, परंतु या ठिकाणी तुम्ही सांगितलंच नाही की ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं जॉईन व्हायचं. तर सांगतो मित्रांनो बघा, ज्यांना ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे त्यांनी एक काम करा, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. इथं फोन केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की मला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. त्यानंतर तुम्ही सगळी माहिती डिटेल पाठवली तर फिलअप केल्यानंतर मित्रांनो माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवला जाईल आणि त्या क्रमांकावरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. हा पाचशे रुपयाचा स्क्रीनशॉट आला की तुमचं ट्रेनिंगमध्ये रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती गावरान कुक्कुटपालनाचं उत्पादनापासूनचं विक्रीपर्यंतचं नियोजन तुम्हाला मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, अशी संधी वारंवार मिळत नाही, म्हणून आजच जॉईन व्हा या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला आणि कमवा लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, आपल्या मुख्य संकल्पनेकडे येऊयात की कशा पद्धतीनं आपण गावरान कुक्कुटपालनामध्ये अंडे विक्रीपेक्षा जर पिल्ले विक्रीचा पर्याय निवडला तर आपल्याला फक्त एकवीस दिवसांमध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी चार पट जास्त नफा मिळतो. तर बघा मित्रांनो, लक्षात घ्या, बँकेमध्ये जर आपण एक लाख रुपये टाकले एका वर्षासाठी तर आपल्याला मिळणारा नफा हा जवळपास सात ते आठ हजार रुपये असतो. मग मला सांगा, जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवणूक केली आणि कुणी म्हटलं की तुम्हाला एकवीस दिवसात चार लाख रुपये मिळणार, तुमचा विश्वास बसेल का? हो, अजिबात नाही. पण ही संकल्पना मित्रांनो याच गोष्टीला यथार्थ करणार आहे. तुमच्या मनातील प्रत्येक डाऊट येत्या काही मिनिटांमध्ये दूर होणार आहे. बघा मित्रांनो, आता अंडे विक्रीचा विचार केला, मला सांगा आपण एक उदाहरण घेऊयात. शंभर गावरान अंडी आहेत, ही समजा आपण विकली तर आपल्याला किती रुपये प्राप्त होतील? सरासरी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर रेट हा कमी अधिक असू शकतो, पण सरासरी दर हा दहा रुपये पकडला तर शंभर अंड्यांच्या विक्रीतून आपल्याला शंभर गुणिले दहा म्हणजे हजार रुपये मिळू शकतात. पण याऐवजी जर समजा आपण शंभर अंड्यांना इन्क्युबेटर मशीनमध्ये टाकलं, बघा मित्रांनो, शंभर अंड्यांची मशीन घेतली आणि या शंभर अंड्याच्या मशीनमध्ये जर आपण या ठिकाणी ही अंडे टाकली, आता तुम्ही म्हणाल मशीन कुठून घ्यायची, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याकडे दर्जेदार मशीन आहेत की ज्याचा रिझल्ट सुद्धा भारी आहे. आपल्याकडे असणाऱ्या मशीन हे नव्वद टक्क्यापर्यंत पिल्ला आपणास काढून देणार. मग लक्षात घ्या मित्रांनो, या असणाऱ्या मशीनमध्ये आपण अंडी टाकली, आपण नव्वद पिल्ले पकडायची नाही. शंभर अंडी टाकल्यानंतर आपल्याला समजा आपण पकडूयात की इथं किती पिल्लं प्राप्त झाली, फक्त ऐंशी पिल्लं प्राप्त झाली. तर तुम्हाला करायचं एवढंच आहे मित्रांनो की ऐंशी जी ही पिल्लं प्राप्त झाली ती एक दिवसाची झाली की त्या असणाऱ्या पिल्लांना विक्री करायचे. मला सांगा एका पिल्लाचा दर काय, तर एका दिवसाचं जर एक पिल्लू असेल तर मित्रांनो त्याचा दर आहे पन्नास रुपये. मला सांगा तुमच्याकडे असणाऱ्या ऐंशी पिल्लांना जर तुम्ही या ठिकाणी पन्नास रुपयाप्रमाणे विकलं तर ऐंशी गुणिले पन्नास म्हणजे चार हजार रुपयाची रक्कम बनते. मला सांगा ज्या अंड्यांना विक्री करून तुम्हाला हजार रुपये मिळणार होते त्याच अंड्यांना तुम्ही जर मशीनमध्ये टाकलं, एकवीस दिवस त्या ठिकाणी थांबलात तर तुम्हाला किती रुपये मिळत आहेत? चार हजार. मग मला सांगा, एक हजार रुपयाच्या दुप्पट दोन हजार, एक हजाराच्या तिप्पट तीन हजार आणि एक हजाराच्या चौपट मित्रांनो चार हजार. मग मला सांगा, आपल्याला या संकल्पनेतून फक्त एकवीस दिवसांमध्ये या ठिकाणी चार पट जास्त नफा मिळत आहे अथवा नाही? मग तुम्ही म्हणाल अरे हो, होऊ शकते. मग हेच तर आहे ना मित्रांनो गमक. ढोर मेहनतीपेक्षा आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी मेंदूची मेहनत करायची, कारण ढोर मेहनतीचा काय फायदा आहे का मित्रांनो? अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आपण ज्यांना अंडे विकतो ते अंडे घेऊन पिल्ले काढून तर विकत नाहीत ना, काय आपला नफा हिरावल्या तर जात नाही ना, दोष आपला आहे दुसऱ्याचा नाही. म्हणून आजच मित्रांनो पिल्ले काढणारी दर्जेदार मशीन खरेदी करा, त्यात अंडी टाका, एकवीस दिवस वाट बघा आणि मित्रांनो चार पट जास्त या ठिकाणी निव्वळ नफा कमवा. आता प्रश्न पडतो की सर आम्हाला संकल्पना पटली, आवडली, पण आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्या की दर्जेदार इन्क्युबेटर मशीन कुठून घ्यायचं? तर एकच काम करा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. लखन सरांना सांगा की आम्हाला लेटेस्ट व्हर्जिनच्या असणाऱ्या स्वस्तातल्या पण जबरदस्त रिझल्ट देणाऱ्या मशीनचे फोटोज पाठवा. मग लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपला फोटो पाठवतील, त्याचा रेट पण सांगतील. त्यानंतर तुम्हाला आवडली, पटली, चांगली वाटली तर ती मशीन खरेदी करा. कुणावरही बळजबरी नाही. मशीन माझ्याकडून घ्यावं हे पण त्या ठिकाणी बंधनकारक नाही. तुम्ही कुणाकडूनही मशीन घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की बुवा आपलं कुठंतरी नातं आहे, आपलं काहीतरी एकमेकाचं आपण देणं लागतो म्हणून आमच्याकडून घ्या, परंतु इतर व्यक्तींकडून खरेदी करण्याचे पर्याय सुद्धा खुले आहेत. तर बघा मित्रांनो, या पद्धतीनं तुम्हाला समजा इन्क्युबेटर मशीन खरेदी करायचं असेल किंवा एका दिवसाचं पिल्लू म्हणा किंवा एका महिन्याचं पिल्लू, मित्रांनो तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करू शकता. आणि आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे मित्रांनो की लवकरच तुमची मदत व्हावी म्हणून आपण पुस्तक रूपानं सुद्धा येत आहोत. तर रायझिंग स्टार परभणी अंतर्गत गावरान कुक्कुटपालनाची सखोल आणि सकस माहिती देणारं एक पुस्तक जे की सर्वांची मागणी आहे ते लवकरच येणार आहे मित्रांनो. मग या पुस्तकामध्ये सगळे मजकूर असतील, प्रत्येक गोष्टी असतील. मग आपण पुस्तक छापावं अथवा छापू नये या प्रश्नाचं उत्तर आपण देऊ शकतात. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर किंवा तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा, सांगा की उदय सर तुम्ही पुस्तक छापावं अथवा नाही, लखन सर जे काही फीडबॅक आहे ते माझ्यापर्यंत पोहोचवतील.
तर मित्रांनो, ही होती संकल्पना की आपण शंभर अंड्यांना त्या ठिकाणी विक्री करून हजार रुपये मिळवतो, पण याच शंभर अंड्यांना जर मशीनमध्ये टाकले तर आपल्याला एकवीस दिवस थांबल्यावर चार हजार रुपये मिळतात. काही जण म्हणतील सर हे ठीक आहे, पण आमची पिल्लं भविष्यात जास्त नाही विकली तर पिल्लं शिल्लक राहिल्यावर करावं काय? तर लक्षात घ्या, एका दिवसाचं पिल्लू पन्नासला जाते, एका महिन्याचं पिल्लू शंभर ते एकशे दहाला जाते, त्यासोबत गावरान कोंबडी चारशेला जाते, गावरान कोंबडा हा पाचशेला जातो. मला सांगा, गावरान कुक्कुटपालनात प्रत्येक जाणारा एक एक दिवस जो असतो ना मित्रांनो, तो तुमचा निव्वळ नफा वाढवत जातो. म्हणजे तुमचं नुकसान कुणीकडून आणि कधीही कसल्याही प्रकारे होणार नाही. तर मित्रांनो, ही होती एक संकल्पना की ढोर मेहनतीपेक्षा आपण बुद्धीच्या मेहनतीचा वापर करा. आपल्या सर्वांजवळ बुद्धी कौशल्य आहे, पण आजवर आपण त्याचा वापर कधी केला नाही, पण हा वापर करण्याची वेळ आली आहे. त्यामुळं मित्रांनो, आता फक्त एकवीस दिवसांमध्ये कशा पद्धतीनं कमावा, या ठिकाणी कुक्कुटपालनात चार पट जास्त नफा, ही संकल्पना जी आहे मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये राबवून घेतो. कारण या छोट्या छोट्या गोष्टी असतात, या छोट्या छोट्या टेक्निक्स असतात, मी सांगत असतो, या टेक्निक्स मी फॉलो करून घेत असतो. आणि यामुळंच मित्रांनो आज माझ्यासोबत जोडला गेलेला जो काही कुक्कुटपालक बांधव आहे तो माझ्यासोबत जोडल्यामुळे, माझ्या मार्गदर्शनामुळे ठीकठाक कमाई करतोय. म्हणजे या ठिकाणी हजारो पासून ते लाखोंपर्यंत निव्वळ नफा कमावत आहे. काय आपल्याला वाटत नाही का हो की कधी आपणही उद्योजक व्हावं, कधी आपणही मालक व्हावं, कधी आपणही लाखोंचा निव्वळ नफा कमवावा? जर तुमची इच्छा असेल या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची, तर तुम्हाला उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. तुम्हाला उचित मार्गदर्शन हवं असेल तर एकच या ठिकाणी विनंती करतो की रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी आपण चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपणास पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. ही पूर्ण माहिती तुमची आमच्यापर्यंत पोहोचल्यावर लखन सर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर जो माझा आहे तो पाठवतील. हा नंबर आहे मित्रांनो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero या क्रमांकावरती आपण पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला तर या ठिकाणी मित्रांनो आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला मार्गदर्शन मिळायला सुरुवात होईल. आणि एकदा उचित मार्गदर्शन मिळालं तर समजून घ्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपणास कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, वेळ कुणासाठी थांबत नाही, नदीचं पाणी कुणासाठी थांबत नाही. मार्गदर्शनाची ही गंगा वाहत आहे. या गंगेमध्ये हात धुवून घ्या आणि नशिबाची असणारी बाजू बदला. आपण गरीब म्हणून जन्माला आलो ही आपली चूक नाही, परंतु गरीब म्हणून मरणं ही मात्र आपली चूक आहे. म्हणून आजच मित्रांनो बुद्धिकौशल्याचा वापर करून गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला या ठिकाणी स्वीकारा. आमच्या मार्गदर्शनासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. त्याचबरोबर मित्रांनो, आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर मित्रांनो आपण एक काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर आपण आपलं नाव, पत्ता, पिनकोड पाठवून द्या किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो हा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. तुमची एवढी माहिती आली की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनामध्ये अंडे विक्रीपेक्षा जर आपण पिल्ले विक्रीचा पर्याय निवडला तर अवघ्या एकवीस दिवसांमध्ये आपण चार पट जास्त निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. मग मित्रांनो, ही संकल्पना आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राची आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.